नमस्कार, Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रोहित व्हिडिओग्राफर आहेत. याच्या आधीचा काल जो मी व्हिडिओ केला त्या व्हिडिओला आपण भरभरून भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. काल साधारण संध्याकाळी हा व्हिडिओ आपण लॉन्च केला आणि अजून चोवीस तास देखील झालेले नाही आहेत. आत्ताच त्या व्हिडिओला एक लाख सत्तर हजार व्ह्यूज आलेले आहेत आणि ते अजून सतत वाढते आहेत. आज संध्याकाळपर्यंत तो दोन लाखाच्या पुढे जाईल अशी खात्री आहे. त्याचबरोबर सातशे कमेंट्स आलेले आहेत. एवढ्या जास्ती कमेंट्स आल्या त्याबद्दल आपले मनोमन धन्यवाद. कमेंट्स आल्या याचा अर्थ आपल्याला तो व्हिडिओ नुसता आवडला इतकंच नव्हे तर आपण त्याच्यावर विचार करून आपले स्वतःचेही त्याच्यामध्ये मतं व्यक्त केलेली आहेत. त्या मतांचा आम्ही आदर करतो. आम्ही लवकरच त्या कमेंट्सला सुद्धा उत्तरं देणार आहोत, पण सातशे कमेंट्स वाचून त्याची उत्तरं तयार करण्याला थोडासा वेळ लागतो, त्याबद्दल आम्हाला क्षमा करावी. त्याचबरोबर आणखीन एक आनंदाची गोष्ट म्हणजे यूट्यूबवरती आपल्या Hindusthan पोस्टचे एकूण जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांची संख्या एक लाखाच्या पलीकडे गेलेली आहे. देशभक्तांनी एवढा भरभरून प्रतिसाद दिला याबद्दल त्या सगळ्यांना नम्र प्रणाम आणि धन्यवाद. आता आपण आजच्या विषयाकडे वळूया. काल सांगितल्यानंतर पाकिस्तानची दुटप्पी नीती आता पुन्हा पुन्हा जास्ती दिसायला लागलेली आहे. मी तुम्हाला मागे मागे सांगितलं होतं ना की पृथ्वीराज चव्हाण यांनी पृथ्वीराज चौहान सॉरी ते चव्हाण हे नाव तिथे योग्य नाही आहे, पृथ्वीराज चौहान यांनी मोहम्मद घोरीला जीवदान दिलं आणि त्यानंतर मोहम्मद घोरी पुन्हा सापासारखा उलटून जेव्हा आला आणि त्यांनी पृथ्वीराज चौहानला पकडलं तेव्हा पृथ्वीराज चौहान त्याला म्हणला होता की गेल्या वेळेला मी जसं तुला सोडून दिलं तसं तू सुद्धा मला सोडलं पाहिजे. तो म्हणला मी तुझ्यासारखा बावळट नाही आहे शत्रूला सोडून द्यायला. अशी इतिहासात नमूद केलेली प्रश्नोत्तरं आहेत. हे मी मुद्दाम का सांगतोय, अशीच आणखीन एक घटना शिवाजी महाराजांच्या काळात झालेली होती. बहलोल खान खान पठाण हा पठाण सेनापती विजापूरचा होता आणि प्रतापराव गुजरांनी त्याला कोंडीत पकडला होता दक्षिण कोल्हापूरच्या दक्षिणेला, आणि त्यांनी सांगितलं की मला धर्मवाट द्या, म्हणजे मला पाणी प्यायला नाही माझ्या सैन्याला, मला मोकळं सोडा, मी पुन्हा कधीही महाराजांच्या वाट्याला जाणार नाही असं तुला वचन देतो. आणि दुर्दैवाने प्रतापराव गुजरांनी त्या वचनावर विश्वास ठेवला आणि त्याला सोडून दिलं. तोही सापासारखा उलटला आणि पुन्हा स्वराज्यावरती आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हा प्रतापराव गुजरांची खूप निर्भत्सना केली होती की हे काय करताय तुम्ही, शत्रूच्या वचनावर का विसंबलात. ती निर्भत्सना सहन न होऊन प्रतापराव गुजर आणि त्यांचे सहा सेना सहा बरोबरचे सरदार हे एकटेच जाऊन खानाच्या छावणीवर तुटून पडले आणि स्वतःचा त्यांनी बळी बळी तिथे दिला. ते आपलं शिरवाडकरांची कविता आहे ना, वेडात मराठी वीर दौडले सात, ती त्या घटनेवर नेसरी येथे कोल्हापूरच्या दक्षिणेला ही दुर्दैवी घटना घडली.
हे मी मुद्दाम का सांगतोय की अशा आता घटना पुन्हा पुन्हा आपल्यासमोर येणार आहेत. या पाकिस्तानच्या लोकांना यांची संस्कृती तीच आहे, तीच मुघल संस्कृती, तीच आदिलशाही संस्कृती, कारण हे भारतीय संस्कृतीपासून इतके लांब गेलेले आहेत. जरी हे सगळे बाटगेच आहेत, यांच्यातला एकसुद्धा औरंगजेबाचा डायरेक्ट वंशज आता उरलेला नाही आहे. यांनी कितीही बडबड करू देत, त्यांच्यामध्ये सगळं हिंदू रक्तच आहे, कारण सगळ्या हिंदूंनाच त्यांनी तिथे कन्व्हर्ट केलं होतं, धर्मांतरित केलेलं होतं. परंतु आता त्या तत्त्वज्ञानाने ते इतके भारलेले आहेत. त्यांच्या तत्त्वज्ञानात एक ताकिया नावाचा एक विषय असतो की शत्रूला काय वाटेल ती वचनं द्या, वेळ आली की ती मोडा आणि शत्रूचा खात्मा करा, काहीही उपाय वापरा पण शत्रूचा खात्मा करा, अशी त्यांना शिकवण असते. तर आता आपण जर बघितलं तर पाकिस्तानकडनं दोन प्रकारची त्यांचे प्रवक्ते दोन प्रकारची वचनं सध्या करतायत. ख्वाजा आसिफ म्हणून त्यांचे जे संरक्षण मंत्री आहेत त्यांनी तर खूप मध्ये मोठी मोठी भाषणं केली होती. त्याच्यात सांगितलं होतं आमच्याकडे एवढे अणुबॉम्ब आहेत, एकशे तीस अणुबॉम्ब आहेत, भारत काय स्वतःला समजतो, बघून घेऊ वगैरे अशी केली होती. आणि आता त्यांनी काय भा भाषण केलं आहे की नाही नाही आता आपण भारताशी सामोपचार केला पाहिजे, कारण भारत आधी म्हणले की भारत आपल्या इथे दोन वर्ष दोन दिवसात अटॅक करणार आहे, आता म्हणले मी असं काही म्हणालोच नव्हतो. हे ते म्हणत असताना पाकिस्तानातले आणखीन काही दिवटे, त्याच्यात एक तो शाहिद आफ्रिदी आहे ज्याला क्रिकेट धड खेळता येत नाही, क्रिकेटमध्ये त्यांनी पाकिस्तानात शून्य नंबर मिळवलेले आहेत, त्यांनी सांगायला सुरुवात केली की भारताला धडा शिकवला पाहिजे. त्याची अक्कल काय, तो बोलतो काय, पण हे सगळे असे बोलतात. त्यांचे एक रेल्वे मंत्री आहेत, त्या रेल्वे मंत्र्याला स्वतःची जाफर एक्सप्रेस बलूच लिबरेशन आर्मीच्या तावडीतनं वाचवता आली नाही आणि तो भारतावरती दुगाण्या झाडत होता की बघून घेऊन अमुक करून तमुक करू. आणि हे होत असताना त्यांचे पंतप्रधान काय म्हणले की एखाद्या न्यूट्रल पार्टीकडनं आपण या सगळ्या जो दहशतवादी हल्ला झाला Pahalgam चा त्याची तपासणी करून घेऊया, म्हणजे आमचा त्याच्यात सहभाग नाही हे सिद्ध होईल. आणि न्यूट्रल पार्ट्या कोण आहेत तर तुर्कस्तान आणि चीन, हे दोन्ही पाकिस्तानचे घट्ट मित्र आहेत, ते त्यांना हवं तेच सांगतील. हे सगळं काय चाललंय माहिती आहे का? हे अशा करता चाललेलं आहे की भारताच्या सैन्यांनी आता आपला तिसरा डोळा उघडला तर पाकिस्तान भस्मसात होण्याची जी भीती आहे त्या भीतीला अनुसरून या सगळ्या लांड्या लबाड्या चाललेल्या आहेत. म्हणजे एका बाजूला धमक्या देत राहायचं, म्हणजे पा पाकिस्तानातल्या जनतेला वाटेल आपले नेते किती शूर, पाकिस्तानातल्या जनतेला पूर्णपणे कळून चुकलेलं आहे, कारण हे सगळे नेते आता पळून जात आहेत, पाकिस्तान सोडून पळून जात आहेत. माझ्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की पाकिस्तान जिंदाबाद नसून पाकिस्तान से जिंदा भाग, त्याच्यावरती आपल्या इथल्या बऱ्याचशा लोकांनी कमेंट करून सांगितलं की अप्रतिम कमेंट आहे ती, अप्रतिम घोषणा आहे ती. तर असे सगळे पळतायत. मुनीर मुनीरचा पत्ता नाही आहे कुठे. जो मॅड मुल्ला मुनीर म्हणून ज्याला म्हटलं जातं पाकिस्तानचा सैन्यप्रमुख, तो पळाला आहे अशा बातम्या आहेत. आणि तो पळाला नसला तर सैनिकच त्याला मारायला उठलेत अशा दुसऱ्या बातम्या आहेत. तिसरी बातमी अशी पण आहे की तो मरियम नवाजला घेऊन पळाला. मरियम नवाज म्हणजे नवाज शरीफ यांची मुलगी, जी पं पंजाबची मुख्यमंत्री आहे, तिलाही तो घेऊन पळाला अशा प्रकारच्या बातम्या आहेत. अर्थात या बातम्यांची सत्यता मला माहीत नाही, पण कशा प्रकारच्या अफवा पा पाकिस्तानी समाजात उठतायत आणि नेते पळून झाले जात आहेत म्हटल्यानंतर सगळ्या सैनिकांचं मनोबल गेलेलं आहे, त्यामुळे सैनिकांनी राजीनामे द्यायला सुरुवात केली आहे. आपल्यापैकी काही जणांनी कमेंट केली होती की तुम्हाला काय सैनिकांनी फोन केले का? मला कोणीही फोन केलेले नाही आहेत. कमेंट करणाऱ्यांना कदाचित काही सैनिकांनी फोन केले असतील की आम्ही पळत नाही, तर त्यांनी सांगावं तसं. पण बातम्या ज्या सगळीकडे येतात त्या बातम्या वाचूनच आम्ही आपल्यापर्यंत गोष्टी पोचवतो ना. मी काही गुप्तहेर खात्याचा प्रमुख नाही आहे, माझ्याकडे कोणीही गुप्तहेर येऊन सांगितलेलं नाही असं झालं. पण पाकिस्तानमधला एकूण जो मूड काय आहे तो लक्षात येतो की ते भयंकर घाबरलेले आहेत. अहो, दुष्काळ पडेल पडेल म्हणताना पूर आल्याची बातमी आली तर ते घाबरतील नाही तर काय होतील? मुजफ्फराबादमध्ये पूरच आलेले आहेत, त्याच्याबद्दलही कोणीतरी कमेंट केली होती की अशा झेलमचं पाणी मुजफ्फराबादमध्ये घुसलंच कसं? नकाशा पाहिला असतं तर कळलं असतं, झेलम ही मुजफ्फराबादच्या अगदी जवळ पाकिस्तानात शिरते. आपल्या भागातनं ती काश्मीरमध्येच जाते. मुजफ्फराबाद हे ते ज्याला आझाद काश्मीर म्हणतात, जो भारताचा काश्मीर त्यांनी बळकावलेला आहे, त्याची राजधानी आहे, प्रांताची राजधानी. तर तिथे तो मुजफ्फराबाद जे आहे त्या झेलमच्या किनाऱ्यावरच वसलेला आहे. कारण हे लोक किती आंघोळ करत नसले तरी प्यायला पाणी लागतं म्हणून नदीच्या बाजूलाच ते बस वस्ती असते त्यांची. तर त्या बस्त्यांमध्ये पाणी शिरलं म्हणून तिथे हाहाकार झाला आणि सगळे पळत सुटले. आणि आता त्यांना कळेनासं झालंय की भारत नेमका करणार काय? भारत स समुद्रातनं आपल्यावरती हल्ला करून कराची बंदर जाळून टाकणार आहे का? भारत गेल्या वेळेसारखं विमानं पाठवून आपल्यावरती बॉम्बफेक करणार आहे का? त्यांचं सैन्य लाईन ऑफ कंट्रोल जी आता उरलेलीच नाही आहे, कारण त्यांनी सांगितलं सिमला समझोता आम्ही मानत नाही, त्यामुळे लाईन ऑफ कंट्रोल नाहीच आहे. त्यामुळे भारत आपल्याच प्रांतात शिरावं तितक्या राजरोसपणे तिथे शिरू शकतो, असं काही करणार आहे का? भारताने सध्या नियंत्रण रेषेला भाजून काढायला सुरुवात केली आहे. प्रचंड प्रमाणावर तिथे तोफगोळ्यांची बरसात आपण करतोय. तिथले सैनिक तसं चौक्या सोडून कधीच पळून गेलेत. अर्थात चौक्या सोडून पळून जाण्याचा अनुभव पळपुट्या पाकिस्तानी सैन्याला भरपूर आहे. बलुचिस्तानमधनं ते असेच पळून गेले, खैबर पख्तूनख्वामधनं असेच पळून गेले आणि भारताने तालिबानशी संधान बांधून त्यांनाही सांगितलंय की आम्ही इथे प्रेशर वाढवलंय, त्यांचं सैन्य पळण्याच्या मोडमध्ये तुम्ही घुसा तिकडनं ठोका यांना, आणि ते तत्परतेने घुसून यांना ठोकतायत. त्यामुळे पाकिस्तानला सगळ्याच बाजूनी ठोकण्याचा कार्यक्रम चालू आहे. आता अशी एक बातमी आली की मोठी सी वन थर्टी नावाची जी प्रचंड मालवाहू विमानं आहेत ती दारुगोळा घेऊन पाकिस्तानात आली. म्हणजे लक्षात ठेवा, बातमीचं महत्त्व कसं आहे की पाकिस्तानकडे लढायचं असलं तर डिझेल तर नाहीच आहे, दारुगोळासुद्धा नाही आहे, तोही भीक मागून कुठं तरी मिळवला आहे. बातमी अशी होती की तुर्कस्ताननी तो पुरवला. भारताने तुर्कस्तानवर डोळे वटारल्यानंतर आम्ही नाही पुरवला, आम्ही नाही पुरवला असं हे तुर्कस्तानचेच लोक सांगायला पुढे आलेले आहेत. असा सगळा गोंधळ तिथे चालू आहे. त्यामुळे ते अतिशय घाबरलेले आहेत. म्हणून कसं असतं की दोन बाजूंनी त्यांनी स्वतःची तटबंदी केली. एका बाजूला भारताला धमक्या देणं चालू ठेवलं, आमच्याकडे एकशे तीस अणुबॉम्ब आहेत वगैरे वगैरे काय जी बडबड केली ती. त्याच्यावरती नवाज शरीफनीच शहबाज शरीफला सांगितलंय, त्याच्या धाकट्या भावाला, जो मुख्यमंत्री, जो अध्यक्ष आहे पाकिस्तानचा, प्रधानमंत्री आहे, की तुम्ही हे सगळं मोदींशी पंगा घेऊ नका, मोदी तुम्हाला चुटकीसरशी संपवतील. मुशर्रफनी असाच भारताशी पंगा घ्यायचा प्रयत्न केला होता कारगिलच्या काळात. मी तेव्हा पंतप्रधान होतो, पण मला न सांगता त्यांनी हल्ला केला होता. भारतावर हल्ला करणे एवढी आपली ताकद नाही आहे, आपण त्या बंधात पडायचं नाही, भारताची मर्जी राखण्यातच आपलं भलं आहे. त्यामुळे shabaz shreef म्हणतात न्यूट्रल माणसाकडनं, न्यूट्रल देशाकडनं याची तपासणी करून घ्या वगैरे. भारतने भारताने याच्यात तर शब्दच काढले नाही. आम्हाला माहिती आहे तुम्ही हे केलेलं आहे, <clears throat> आम्हाला कुठलेही न्यूट्रल पंच नको आहेत, आम्हाला माहिती आहे तुम्ही हे केलं आहे आणि त्याची अद्दल आम्ही तुम्हाला घडवणारच आहोत. हा क्षमा मागायचा एक वेगळा मार्ग शहबाज शरीफने काढला की आम्ही केलेलं नाही, पण आम्ही केलं असलं तर मग आम्ही त्याची <clears throat> तपासणी झाल्यानंतर आम्ही त्याची कबुली देऊ वगैरे, असलं सगळं वेड्यासारखं बोलतायत. दुसरं म्हणजे ते आंतरराष्ट्रीय समुदायाला जाऊन सांगतात <clears throat> की आमच्याकडे एकशे तीस अणुबॉम्ब आहेत, त्यामुळे तुम्ही जर आम्हाला भारताला आत्ता अडवलं नाहीत तर इथे अणुबॉम्बचे स्फोट होतील आणि जागतिक महायुद्ध पेटेल. या धमक्या साधारण बाकीच्या देशांकरता असतात की तुम्हाला हे चालेल का महायुद्ध पेटलेलं. भारताने याच्यावरती वक्तव्यच केलेलं नाही आहे. तुमचे अणुबॉम्ब जर असते तर तेव्हाच नसते का उडवले? <clears throat> अभिनंदनला तुम्ही पकडलं होतं, आम्ही धमकी दिली होती, तेव्हा बाजवा पाय कापत कापत पार्लमेंटमध्ये पोचून सांगत होतं. तुम्ही पळपुटेच आहात, सगळ्या वेळेला तुम्हाला पळूनच जायचं असतं. मी गेल्या वेळेला व्हिडिओमध्ये हे मुद्दाम सांगितलेलं आहे की हे पळपुटं सैन्य आहे, यांची सगळी ताकद ही महिला, बालक आणि निशस्त्र नागरिक यांच्या पुढेच असते. महिलांवर बलात्कार करायचे, बालकांना पकडून त्यांना डांबून टाकायचं मदरशामध्ये, आणि निरपराध जे नागरिक असतील, पर्टिक्युलरली काफीर नागरिक असतील, त्यांचे खूनच पाडायचे. ही एवढीच गोष्ट यांना येते. जरा कोणी बंदूक रोखली की हे पळालेच म्हणून समजा. आणि पद्धत कशी असते, लुच्चेपणा कसा असतो ते मला तुम्हाला सांगायचं आहे. हे पळताना तुमच्या पुढे पळाल्याचं नाटक करतील किंवा मला मला हा सहन होत नाही, माफ करा, पुढच्या वेळेला असं करणार नाही. हे कशाकरता असतं की पळून आपली शक्ती वाढवायची आणि पुन्हा येऊन आपल्याला मारायचं. तेव्हा ह्या वेळेला त्यांच्या कुठल्याही भुलावणीला आणि भूलथापांना बळी न पडता भारतीय सैनिकांनी जे ठरवलंय खलबत्त्यात घालून कुटा सगळ्यांना, अजिबात क्षमेच्या लायक हे नाही आहेत. मी गेल्या वेळेला सांगितलं होतं, ह्युमन राईट्स ह्युमन्स करता असतात, हे डेमन्स आहेत. डेमन्स म्हणजे राक्षस, यांना कुठलेही राईट नाहीत, यांचं निर्दालन हा एकच राईट आहे, यांनी मरून जावं आता किंवा तो देश सोडावा. तर देश सोडण्याची कामं सुरूच केली आहेत त्यांनी. हे लंडनला गेलेत अशी बातमी आहे, त्यांचे बरेचसे जनरल्स पळून लंडनला गेले, कोणी अमेरिकेला गेले, कोणी तर अफगाणिस्तानात सुद्धा लपायला गेले, अशा बातम्या आहेत. अर्थात हे असे परदेशी जाणारे <clears throat> पळून जातात हे जेव्हा तिथल्या लोकल जनतेला कळतं तेव्हा त्यांच्या लक्षात येतं काय थर्ड डिग्रीच्या माणसांना आपण निवडून दिलंय. अहो, देशावरती संकट आलंय, देशात काहीतरी उत्पात घडण्याची शक्यता आहे, अशा वेळेला देशाचे नायक, देशाचे लीडर पळून जातात. पण हा रोग आहे ना, हा भारतीय उपखंडालाच आलेला आहे की काय अशी मला शंका येते. कारण <laughs> एक म्हणजे पाकिस्तानात त्यांनी आता आणीबाणी लागू केली बरं का. एक पूर आला आणि भारत हल्ला करेल बातमी पसरल्यावरती आणीबाणीच लागू केली आहे. भारत कदाचित आज संध्याकाळी हल्ला करण्याची पण शक्यता आहे, मी तुम्हाला आत्ताच सांगून ठेवतो. आपली तयारी खरं म्हणजे पूर्ण झालेली आहे आणि इथे कुठल्याही देशाने मध्यस्थी करू नये, तो करायच्या आधीच हल्ला करून जी काय त्यांची मोडतोड करायची ती आपण आपल्या सैनिकांनी केली पाहिजे, असं मी नम्रपणे भारताच्या पंतप्रधानांना सांगू इच्छितो. आपले जे नागरिक, निरपराध नागरिक बळी पडलेत त्या सव्वीस आणि अठ्ठावीस अठ्ठावीस नागरिकांच्या बदल्यामध्ये आपल्याला कमीत कमी अठ्ठावीस हजार तरी पाकिस्तान्यांचे बळी पाहिजेत आणि ते बळी सैन्यातल्या लोकांचे घेतले पाहिजेत. म्हणजे सैनिकांच्या विधवा जिथे रडायला लागतील तेव्हा त्यांना कल्पना येईल की भारतावर हल्ला करून आपण केवढी मोठी चूक केली. देश आणीबाणीत आहे, देशावरती कठीण परिस्थिती ओढवली आहे आणि अशा वेळेला नेते जर लंडनला जाऊन बसलेले असते, आपल्या इथे सुद्धा काही नेते भारत सोडून गेले तसं ऐकिवात आहे बरं का. उबाठाचे महान जे नेते आहेत ते सध्या भारतात नाही आहेत, आता लंडनला गेलेत, स्वित्झर्लंडला गेलेत का कुठे गेलेत माहीत नाही, कारण त्यांचं वक्तव्यसुद्धा नाही आहे. त्यामुळे इतकी महत्त्वाची घटना घडली, ते हिंदुत्ववाले आहेत असं म्हणतात स्वतःला, पण इथे कदाचित त्यांचा थोडा गैरसमज झाला असेल. कुठल्या हिंदुत्वाची ते भलावण करतात, कारण आमचं हिंदुत्व वेगळं असंही ते सांगतात. दुर्दैवी गोष्ट आहे, पण मला हा विषय काढायचा नव्हता. पण ते इथे नाही आहेत, पाकिस्तानचे नेते इथे नाही आहेत, कुठे जाऊन कोण कोणाशी काय बोलतंय आपल्याला इथे बसून त्यातलं काहीच कळणार नाही. परंतु नवाज शरीफ यांनी जो सल्ला दिला आहे तो मात्र अगदी योग्य दिलेला आहे. एक अलाइड बातमी आपल्याला फक्त सांगून ठेवतो. कॅनडामध्ये नुकत्याच निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकामध्ये जस्टिन ट्रुडो याचा पक्ष विजयी झाला आहे. जस्टिन ट्रुडोला त्यांनी हाकलून दिलेलं आहे आणि मार्क कार्नी नावाचा नवीन पंतप्रधान कॅनडाला मिळालेला आहे. परंतु तिथे आणखीन एक गोष्ट घडली, ती आपल्याला कळली पाहिजे. जगमीत सिंग नावाचा एक खालिस्तानी कॅनडात बसलेला आहे किडा, त्याचा मात्र पूर्ण धुवा उडालेला आहे. त्याची न्यू डेमोक्रॅटिक पार्टी म्हणून जी पार्टी होती त्यांचे चोवीस लोक गेल्या वेळेसच्या लोकसभेत होते, त्यातले फक्त सातच उरलेत आणि स्वतः जगमीत सिंग सुद्धा पराभूत झालाय. म्हणजे केजरीवालच म्हणायला हरकत नाही ना, आपला केजरीवाल खालिस्तान समर्थक आहे, तसा तिथला जगमीत सिंग हा कॅनडाचा केजरीवाल तो स्वतःही पडलेला आहे, त्याच्या पक्षाचा धुव्वा उडालेला आहे आणि आता मार्क कार्नीनी भारताशी सामोपचाराची भाषा सुरू केलेली आहे. हे मी मुद्दाम का सांगितलं, हे खालिस्तानचं भूत यांनी तिकडनं उठवलं होतं. भारतावरती जर पाकिस्ताननी असा निर्घृण हल्ला केला आहे तर त्या बाजूने खालिस्तानच्या लोकांनी बोंब बोंबलायचं हे त्यांचं ठरलेलं होतं. पन्नू तो नावाचा जो एक खालिस्तानी आहे अमेरिकेमध्ये, त्या पन्नूला अमेरिकन सरकारने पकडून चौकशी करता बोलवलंय, अशा बातम्या आहेत. म्हणजे सगळीकडनं यांची नाकेबंदी होत चाललेली आहे. त्या नाकेबंदीच्या परिणाम म्हणून यांचं पूर्ण निर्दालन करायचं, त्यांना कुठून काढायचं. मी तुम्हाला चाणक्याची गोष्ट सांगतो, माझं बोलणं थांबवतो. चाणक्य जेव्हा चंद्रगुप्तांना पहिले भेटले तेव्हा चंद्रगुप्त बघित बघत होते की चाणक्यांनी ते एका जंगलामध्ये, चंद्रगुप्त रानोवाळ फर फिरत होते, त्यांनाही हकलून दिलं होतं आणि चाणक्य जंगलामध्ये बसले होते आणि एक शेकोटी पेटवली होती आणि त्याच्यामध्ये काटे जाळत होते.
तर हे गेले तिथे बघायला, हे काय चाललंय? ते म्हणले हे काटे माझ्या पायात घुसले होते, हे मी काढलेत, हे जाळलेत, ही त्याची राख ही पाण्यात घालून मी पिऊन टाकली आहे. त्यामुळे हा काय प्रकार आहे? ते म्हणले शत्रूंचं निर्दालन असं करायचं असतं. आपण जर एकाहत्तरमध्ये या त्रेपन्न हे त्र्याण्णव लाख जे कैदी, त्र्याण्णव हजार कैदी जे पकडले होते त्या सगळ्यांचं निर्दालन केलं असतं. अगदीच काही नाही तर ते बांगलादेशच्या लोकांच्या हाती सोडून द्यायचे, त्यांच्या बायकांवरती त्यांनी बलात्कार केले होते, त्यांनी यांची कधीच चटणी उडवली असती. ते आपण केलं नाही, त्यांना तीन वर्ष इथे जेवायला घातलं, मग सोडलं. त्यांच्या जेवणाचं तरी बिल घ्यायचं पाकिस्तानकडनं. पण दयाबुद्धी, हे सगळे पाकिस्तानवर दया करायला सगळी काँग्रेस पुढेच असते धावत धावत, तसं केलं होतं. यावेळेला काँग्रेस राज्यावर नाही आहे, दयाबुद्धी करायची नाही. मला तर इथे अटल बिहारी वाजपेयींवरती सुद्धा थोडीशी टीका करायची आहे. कारगिलच्या वेळेला या भिकाऱ्यांची प्रेतं आपण दफन केली. अरे तुम्हाला तुमच्या सैनिकांची प्रेतं सुद्धा दफन करण्या इतकी नियत नाही आहे, आम्ही कशाला दफन करायची? आमच्या इथे कोल्हे कुत्रे आहेत, त्यांनी खाल्ली असती ती प्रेतं, त्यांनी खायलाच पाहिजे होती. परंतु सद्गुण विकृती हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्याला जे अभिधान लावलेलं आहे की अतिसद्गुण म्हटलं ना, ह्युमन राईट्सची काळजी करायची, ते हे ह्युमन्स नाही आहेत, हे डेमन्स आहेत, यांची अजिबात काळजी करायची नाही. शक्य तितक्या लवकर भारताने त्यांच्यावर हल्ला करावा. माझी तर अशी इच्छा आहे की आता तिथे आपलं विक्रांत, I N S Vikrant आणि दुसरं दोन्ही विक्रमादित्य ही दोन्ही जा विमानवाहू जहाजं अरबी समुद्रात आहेत, त्यांनी आता पाकिस्तानच्या कराची पोर्टमधल्या न नेव्हीच्या ज्या बोटी आहेत त्या बुडवायला सुरुवात करावी. नेव्हीतली माणसं जेव्हा समुद्राच्या तळी बुडतील तेव्हा ते कॅप्टन मुलांना मुल्ला यांना I N S खुकरीचे कॅप्टन होते की नाही, त्यांना यथोचित श्रद्धांजली असेल. असो, बघूया आता narendra modi काय निर्णय घेतात ते. असं वाटतंय मला की आज रात्री किंवा उद्यापर्यंत कारवाई होईल. कारवाई जितक्या लवकर होईल तितकं चांगलं. <clears throat> घटना ताजी असतानाच कारवाई झाली पाहिजे. आणि त्याच वेळेला narendra मोदींनी इथले जे पाकिस्तान समर्थक हरामखोर आहेत त्या सगळ्यांवरती तितक्याच धाडसाने आणि तितक्याच क्रूरपणे आणि तितक्याच कठोरपणे त्यांचंही दमन करणं आवश्यक आहे. काय वाटेल ते बोलतायत, नरेंद्र मोदींनाच दूषणं काय देत आहेत, काँग्रेसचे लोक तर पार त्यांचा म्हणजे तोलच सुटलेला आहे. आणि इकडे तहव्वूर राणांच्या लिगल राईट करता भांडतायत, त्यापेक्षा त्यांनी तुरुंगात जावं, सगळ्यांनी एकत्रच बसावं, त्यांच्या लिगल राईट्स काय ते समजावून सांगावे तहव्वूर राणांना तिहारमध्ये. बघूया काय काय घडतंय ते. जसं जसं घडत जाईल तसं तसं मी आपल्या पुढे येणारच आहे. पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद, इतका जास्ती आम्हाला सपोर्ट दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. सगळ्या देशभक्तांना प्रणाम. जय हिंद. नमस्कार.